नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, तुम्ही थंबनेल जे पाहिलाय मित्रांनो, त्या थंबनेलबद्दल आपण त्या विषयाबद्दल मित्रांनो आपण व्हिडिओच्या शेवटी चर्चा करणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो, R T E ॲडमिशनसाठी तुमच्या बालकांचं तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर तुम्हाला R T E ॲडमिशनसाठी लागणारे डॉक्युमेंट कोणकोणते आहेत ते माहिती असणं गरजेचं आहे. त्यासोबत तुमच्या बालकाचं वय हे किती असायला पाहिजे हे सुद्धा माहिती असणं गरजेचं आहे. त्यासोबतच तुमच्या आसपास घराजवळील कोणकोणत्या R T E अंतर्गत शाळा येतात त्यासुद्धा तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला डॉक्युमेंट आणि वय किती असायला पाहिजे हे सगळं पाहायचं असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला जाऊन व्हिजिट करा. आपल्या चॅनलवरती मित्रांनो तुम्हाला ते व्हिडिओ भेटून जातील. त्या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो तुम्हाला समजून जाईल की तुमच्या बालकाचं वय किती असायला पाहिजे आणि R T E ॲडमिशनसाठी डॉक्युमेंट हे कोणकोणते लागतात ते माहिती होऊन जाईल. आणि तुमच्या आसपास मित्रांनो R T E अंतर्गत कोणकोणत्या शाळा आहेत हे कसं पाहायचं तर मी येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला आता सब सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. असेच नवनवीन video R T E related video आपल्या चॅनलवरती येणार आहेत. तर आता आपण वळूयात थंबनेलमध्ये जे आपण लिहिलं आहे मित्रांनो, R T E admission चालू झाले का? तर मित्रांनो, जे व्हिडिओ मी R T E related upload केलेले आहेत त्या व्हिडिओवरती मित्रांनो भरपूर कमेंट येत आहेत की सर R T E admission चालू झालं, सर R T E admission हे चालू झालं. तर R T E admission हे अजून चालू झालेलं नाही आहे. R T E admission चालू झाल्याच्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवलं जाईल की R T E admission हे चालू झालेलं आहे. इवन मित्रांनो R T E ॲडमिशनचा फॉर्म ऑनलाईन कसा करायचा हे सुद्धा आपल्या चॅनलवरती दाखवलं जाईल. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला जरी कळालं असेल की R T E admission चालू झालं असून कळालं असेल तर मित्रांनो विश्वास ठेवू नका तुम्ही, R T E admission हे अजून चालू झालेलं नाही आहे. R T E admission चालू झाल्याच्यानंतर मित्रांनो मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलं जाईल की R T E admission चालू झालेलं आहे, तुम्ही ऑनलाईन फॉर्म हा या या तारखेपासून भरू शकताय असं सांगितलं जाईल. त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश मित्रांनो मला R T E व्हिडिओवरती भरपूर कमेंट आलेले आहेत, सर R T E admission चालू झालं, सर R T E admission चालू झालं. इंस्टाग्रामवरती सुद्धा कमेंट आल्या, सर R T E admission चालू झालं. इवन वेबसाईटवरती सुद्धा मित्रांनो कमेंट आलेले आहेत, सर R T E admission चालू झालेलं आहे महाराष्ट्रामध्ये. तर तसं नाही आहे, R T E admission अजून चालू झालेलं नाही आहे. जेव्हा पण R T E admission चालू होईल तेव्हा तुम्हाला कळवलं जाईल की R T E admission हे चालू झालेलं आहे. मित्रांनो या व्हिडिओमध्ये एवढंच, बस एक सांगायचं होतं की R T E admission अजून चालू झालेलं नाही आहे. मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.